बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात वर्धापन दिनाच्या निमित्तानं फळांचा राजा हापूस आंबा यापासून सजावट करण्यात आली आहे. हापूस आंबा व इतर फळांपासून केलेल्या सजावटीला सुमारे 1,500 फळे वापरण्यात आली आहेत. ही फळांची सजावट पूजा सध्या आकर्षण ठरत आहे. वेंगुर्ले शहरात पुरातन श्रीदेवी सातेरी मंदिर आहे. सुमारे 500 वर्षापूर्वीचं हे मंदिर प्रशस्त आवारात आहे. 50 फूट रुंद व 150 फूट लांबीचं संपूर्ण जांभ्या दगडानं ते बनवण्यात आलं आहे. या पांडवकालीन मंदिराची बांधणी वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. सातेरीचं मंदिर हे शहराचं वैभव आहे. श्रीदेवी सातेरीचा वर्धापन दिन हा 2 दिवस विविध कार्यक्रमांनी दरवर्षी साजरा होत आहे. मंदिराच्या सुरुवातीपासून आंब्याच्या फळांचे तोरण तसंच अननस, सफरचंद, केळी, चिकू यासह अन्य विविध फळांनी संपूर्ण मंदिर परिसर व गाभारा सजवला आहे. तर श्रीदेवी सातेरीची आंब्याच्या फळापासून पूजा सजवली आहे. या वर्धापन दिनानिमित्त विविध भाविकांनी श्रीदेवी सातेरीच्या दर्शनासाठी आपली उपस्थिती दर्शवली होती.
आज या ठिकाणी वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीचा वर्धापन दिन आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ 1,500 आंब्यांची सजावट केलेली आहे. तसेच बाहेरच्या ठिकाणीसुद्धा मुख्य गाभाऱ्यामध्ये सुद्धा आंब्यांची सजावट केलेली आहे. यासाठी जवळजवळ 1,500 ते 2,000 आंब्याची फळं लागली आहेत. इतरसुद्धा फळं आहेत, पण मुख्यत्वे आंब्यांचा राजा हापूस या फळांची सजावट केलेली आहे. सालाबादप्रमाणे इथे हजारो भाविकांनी त्याचा मनोभावे आस्वाद घेतलेला आहे. हा जवळजवळ 2 दिवस उत्सव चालतो आणि या 2 दिवसामध्ये पहिल्या दिवशी कुंकुमार्चन व दुसऱ्या आज सत्यनारायणाची महापूजा व महानैवेद्य होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.